हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण रव्याच्या खुसखुशीत अशा करंज्या तयार केलेल्या आहेत, त्या आज आपण बघणार आहे. रव्याच्या करंज्या तयार करण्यासाठी आपण चार वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा जर मोठा असेल तर तो मिक्सरला बारीक करून घ्या. तर या ठिकाणी आपण चार वाटी बारीक रवा घेतलेला आहे. दोन चमचे तांदळाचे पीठ आणि चवीसाठी आपण यामध्ये मीठ घातलेले आहे. पाऊण कप आपण तूप घेतलेले आहे. तूप आपल्याला चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. गरम केलेल्या तुपाचे मोहन आपल्याला रव्यावरती घालायचे आहे. तर असे कडकडीत तुपाचे मोहन आपल्याला रव्यामध्ये सगळीकडे पसरून घालायचे आहे. चमच्याने तूप आणि रवा चांगला एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. तूप रव्यामध्ये चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. रवा मळून घेण्यासाठी आपण या ठिकाणी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे. तर या ठिकाणी मला रवा मळून घेण्यासाठी सव्वा वाटी पाणी लागलेले आहे. एक वाटी आणि जरा थोडेसे पाणी मला या ठिकाणी रवा मळून घेण्यासाठी लागलेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडे थोडे करून पाणी घेऊन आपल्याला रवा अशा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. जास्त घट्टसर आपल्याला रवा मळायचा नाही आहे, तर रवा भिजला पाहिजे, त्यासाठी आपण सैलसरच मळून घेणार आहे. तर मी अजून पाणी घेऊन रवा मळून घेतलेला आहे. रवा मुरण्यासाठी आपल्याला एक तास भिजत ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण करंजीचे सारण तयार करत आहे. त्यासाठी आपण दोन वाटी खिसलेले खोबरे घेतलेले आहे. तर पहिल्यांदा आपण कढईमध्ये एक चमचे खसखस बारीक गॅसवरती भाजून घेत आहे. खसखस भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण दोन वाटी आपण खिसलेले खोबरे घेतलेले आहे, ते पण आपण बारीक गॅसवरती भाजून घेत आहे. बारीक गॅसवरती आपल्याला खोबरे भाजण्यासाठी पाच सात मिनिटे लागलेले आहेत. भाजून घेतलेले खोबरे आपण एका ताटामध्ये काढून घेत आहे. त्याच कढईमध्ये आपण आता एक चमचे तूप घालत आहे. अर्धी वाटी गव्हाचे पीठ आपण घेतलेले आहे, ते आपण आता या तुपामध्ये परतून भाजून घेत आहे. तर गव्हाचे पीठही आपल्याला बारीक गॅसवरती सतत असे परतून भाजून घ्यायचे आहे. गव्हाच्या पिठाला असा छानसा कलर आल्यानंतर आपण गव्हाचे पीठ काढून घेतलेले आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालून आपण आता अर्धी वाटी बारीक रवा भाजून घेत आहे.
रवा पण आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. तर सतत असे परतून रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण गव्हाचे पीठ आणि रवा एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे. खोबरे भाजून घेतलेले आहे, ते आपण हाताने असे बारीक करून घेतले तरी चालेल किंवा मिक्सरला बारीक करून घेतले तरी चालेल. तर खसखस आपण बारीक करून घेतलेली आहे. भाजून घेतलेले खोबरे, गव्हाचे पीठ आणि रवा आपण थंड करून घेतलेला आहे. हिरवी वेलची आपण सोलून घेतलेली आहे, ती आपण बारीक करून घेणार आहे. साखर आपण बारीक करून घेतलेली आहे. हिरवी वेलची आणि साखर असे आपण बारीक करून पावडर तयार केलेली आहे. एक चमचे वेलची पावडर आणि तीन वाट्या पिठी साखर आपण यामध्ये घालणार आहे. बदाम, पिस्ता आणि काजू आणि मनुके यांचे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण थोडेसे यामध्ये घालून एकत्र मिक्स करून घेत आहे. तर पहिल्यांदा आपण दोन वाट्या पिठी साखर यामध्ये घातलेली आहे आणि आता आपण सव्वा वाटी यामध्ये पिठी साखर घालून एकत्र मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण करंजीचे सारण तयार करून घेतले आहे. रवा आपण एक तास भिजत ठेवलेला, तो आता आपण परत एकदा मळून घेत आहे. मळून घेतलेल्या पिठाचे आपण चार भागामध्ये तुकडे तयार करून घेतलेले आहेत आणि असे थोडे थोडे तुकडे घेऊन आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. तर मिक्सरमध्ये आपल्याला थोडे थोडेसे पीठ घेऊन बारीक करून घ्यायचे आहे. पिठाचे चार गोळे करून मी थोडे थोडे पीठ घेऊन मिक्सरमध्ये बारीक करून पीठ चांगले मळून घेतलेले आहे आणि आता पिठाचे मोठे चार गोळे तयार करून घेतलेले आहेत. पोळीला लावण्यासाठी आपण साटा तयार करत आहे. त्यासाठी आपण चार पाच चमचे साजूक तूप आणि अर्धी वाटी आपण तांदळाचे पीठ दोन्ही असे एकत्र मिक्स करून घेतलेले आहे. मळून घेतलेल्या पिठाचे आपण चार गोळे तयार केलेले आहेत. त्यातील एक गोळा घेऊन आपण तो लाटून घेत आहे. जेवढी मोठी आपल्याला चपाती लाटता येईल तेवढी मोठी आपण लाटून घ्यायची आहे. तर आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने आपण लाटून घ्यायचे आहे. तूप आणि तांदळाचे पीठ दोन्ही एकत्र मिक्स करून आपण साटा तयार करून घेतलेला आहे. तो साटा आपण आता तयार केलेल्या लाटून घेतलेल्या पोळीला अशा पद्धतीने सगळीकडे पसरवून लावून घ्यायचा आहे. तर साटा असा पातळच सगळीकडे पसरवून लावून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला पोळी गोल तयार करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने पिठाचा गोल रोल तयार करून आपल्याला चाकूने जेवढी आपल्याला बारीक मोठी पोळी तयार करायची आहे तेवढे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या पिठाच्या गोळ्याचेही मी असे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर आपण चार गोळे तयार केले, त्यातील आपण दोन गोळ्याचीच पोळीसाठी आपण छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत. छोटा एक गोळा घेऊन आपण पोळी लाटत आहे. तर आपण जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही.
अशी आपण पोळी लाटून घेणार आहे. तर पातळच आपण पोळी लाटून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घेतलेली आहे. यामध्ये आपण आता तयार केलेले एक ते दीड चमचे सारण आपण घालत आहे. पोळीच्या कडेने आपण पाणी लावत आहे. तर आपण रव्याची करंजी तयार करत आहे, त्यासाठी आपण पोळीच्या कडेला थोडेसे पाणी लावून घेत आहे आणि अशा पद्धतीने आपण करंजी दुमडून करंजीला आपण मुरड तयार करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपण करंजी तयार केलेली आहे. जर तुम्हाला फिरकीने करंजी तयार करायची असेल तर तशाही पद्धतीने करंजी तयार करून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने करंजी तयार केलेली आहे. तर परातभर आपण करंज्या पहिल्यांदा तयार करून घेतलेल्या आहेत. यात आपण करंज्या पहिल्यांदा तळून घेणार आहे आणि आपण नंतर राहिलेल्या करंज्या तयार करणार आहे. तर करंज्या सुकू नयेत म्हणून आपण एका कापडामध्ये झाकून ठेवलेल्या आहेत. तर या करंज्या तळण्यासाठी आपल्याला तेल कडकडीत असे गरम करायचे नाही आहे, तर आपण नॉर्मल गरम तेलावरती आपण करंज्या तळून घेणार आहे. गॅसच्या बारीक आणि मध्यम अशा आचेवरती आपण करंज्या तळून घेणार आहे. एक बाजू तळून झाली की आपण पलटी करून दुसरी बाजू आपण तळून घेणार आहे. पलटी करताना आपण मुरड घातलेली बाजू आहे त्या बाजूने आपण पलटी करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण मध्यम आचेवरती करंज्या दोन्ही बाजूंनी चांगल्या तळून घेणार आहे. आणि असा छानसा कलर आल्यानंतर आपण करंज्या तेलातून काढून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व करंज्या तयार करून तळून घेणार आहे. तर भरपूर लेयर्स आणि खुसखुशीत अशा करंज्या तयार झालेल्या आहेत. तर मी दरवर्षी मैद्याच्या करंज्या तयार करते आणि आज मी रव्याच्या करंज्या तयार केलेल्या आहेत. तर त्या अतिशय खूप छानपैकी तयार झालेल्या आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.